हा माठ घेतला काय, माठाला आधी वरून दाखव.
माठात आत घाल, दाखव.
आधी आतून तेल लावून घेतलं, माठ साफ करून आतून तेल लावून घेतलं. त्याच्यात मक्याची पानं घातली, मक्याच्या कणसाची अशी पानं घातली. ही काही पानं वरून घालायला ठेवलेली आहेत, तर ती खालून पानं घातली. त्या पानांच्या मध्ये हे सगळं आता घालणार. अगदी आम्ही याच्यात भेंडी पण घालतोय, काय काय घालतो त्याची लिस्ट मी देते बरं का. शेवगा, केळी, चिकन, अंडी पण घालणार आहे. आणि हे दोन वाटण आहे, हे आलं लसूणाचं वाटण आहे आणि मिरची कोथिंबीर आणि नारळ असं वाटण आहे. ते आलं लसूण हळद आहे. ओली हळद नेमकी होती म्हणून ती पण घातली. आणि याच्यात पावट्याचं जास्त महत्त्व, तर पावट्याच्या शेंगा भरपूर घातल्यात, 1 किलोभर. अर्धा किलो मटर घातले, शेवग्याच्या शेंगा 4-5 घातल्या, केळी 4 घातली मोठी, आणि भेंड्या 4-5 घातल्या, गाजर एक घातलं, बटाटे बागेत आले होते तेवढे एवढे एवढे घातले, 4-5 बटाटे.
कणीस कणीस.
आणि कणीस तर आहेच, कणसाचे 3 कणसाचे तुकडे टाकले. तर हे सगळं राहिलं काय असेल, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे मसाल्यात, ते अख्खं अख्खंच घालायचं. ते सगळं आता मी भरते आहे. हे बघा, चिकन सगळ्यात शेवटी घालणार आहोत आपण, त्याच्या आधी सगळं भरायचंय. मटार हे जे वालाच्या शेंगा आहेत त्या सगळ्यात खाली घालून टाकायच्या. घालताना दिसू दे ना. आणि सगळा मसाला शेवटी ओतायचा त्याच्यात. हे बघा, बटाटे ह्या साईडचे आहेत म्हणून ठेवले, कांदे छोटे छोटे घातले. आता हे आहेत याचे तुकडे असे मोठे मोठे ठेवलेत, नाहीतर सगळे गळून जातात. मोठे तुकडे घाला. अंडी अख्खीच घालणारे, सगळ्यात वरती ठेवायची अंडी बरं का. आणि याच्यात तिखट, मीठ, धने पावडर असं वरनं फक्त भुरभुरलंय त्या दोन मसाल्याच्या व्यतिरिक्त. केळीला जराशी एक एक हे करणार म्हणजे आतमध्ये त्याच्या मसाला भरता आला तर जास्त बरं, नाही भरला तरी चालतो, वरून लागतो, पण आतमध्ये असा चीर मारून भरला तर जास्त बरा लागतो, टेस्ट एकदम मस्त येते. वांगी, हे अख्खं वांगं मी मोठंच्या मोठं अख्खं वांगं घातलंय त्याच्यात, आता भरून काढल्यावर दाखवीन. <laughs> जे काय भरणार त्याचा फ्लेवर येणार त्याच्यात मस्तपैकी.
खोबऱ्याचे असे तुकडे तुकडे घातले. खोबरं थोडं शिल्लक होतं, त्याचे तुकडे पण घातले, तेही मस्त लागतात. सुरणाचे असे कंद होते, त्याचे गोळे गोळे ते घातले. आणि कोथिंबीर आणि कांद्याची पात ही अशीच घातली आहे, ती सगळी विरघळून जाणार आहे. चिकून ठेवायला जागा नाही. हे पहा, आता इथं वर अंडी घालता आली असती, पण मला अंड्याला जागाच नाही उरली.
नाही, दोन तीन अंडे घाल दोन.
नाहीच नाही, जागाच नाही उरली.
आहे, मला दिसतंय ना तुझा हात जातो तेवढा.
करून घेतले. दमला करतो ना तसं हे झाकून टाकायचं आहे. आता वरती अंडी घातली बरं का आम्ही 2-3, आणि त्यानंतर हे पहा, हात काढा, वरती 2-3 अंडी घातली आणि त्याच्यावर पुन्हा कणसाची पानं चिकार दाबून घातली. कणसाची पानं चिकार दाबून घालायची, म्हणजे उष्णता चांगली आत धरून राहते, म्हणून पानाने, आणि कुठं करपत नाही म्हणून पानाने छान झाकायचं, पानं भरपूर घालायची. आणि त्यानंतर असा दम लावायचा. पाण्याचं बोट किंचित लाव पाहिजे तर म्हणजे चिकटायला बरं पडेल. वा, कणिक अगदी बरोबर मापात झाली की.
मग इथं का?
हां, एके ठिकाणी छिद्र ठेवायचं, थोडंसं हवा जायला बरं का. हां हां, नंतर छिद्र करू आपण त्याला, डोंट वरी, काट्यानी करू.
थांबा, हो काय?
तू सगळं करून टाक, मग काट्यानी छिद्र करू. मडकं ठेवत असताना बाहेरून कोरडं पाहिजे बरं का. पाणी सांडलं असलं तर ते पुसून घ्या आणि मगच गॅसवर ठेवा. आणि असा दम चारी बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचा आणि त्यानंतर एके ठिकाणी त्याला थोडंसं छिद्र पाडायचं.
इथं करा.
म्हणजे कसं आहे, हां, हवा जायला जागा पाहिजे, नाहीतर प्रॉब्लेम होईल. हां हां, अशी हवा जायला जरा जागा ठेवली. आता हे 1 तासभर बरोबर लहान गॅसवर ठेवायचं आहे. आता हे इथून साईडनं आपण त्याला भोग पाडलं बरं का. ते काय बाहेर जे ओलं असेल मडक्याला तर ते पुसून घ्यायचं, नाहीतर मडकं फुटून जायचं. ओलं बाहेरून असता कामा नये. हां, आणि त्या दमला एका साईडनं असं हवा जायसाठी जागा ठेवायची आहे, कळलं? आणि मग हे बारीक गॅसवरती बरोबर 1 तास आपण ठेवणार आहोत. 12 वाजलेत, 1 वाजता आपण काढणार आहोत आहे. 1 वाजता त्यातनं बरोबर हवा बाहेर यायला लागलेली आपल्याला दिसेलच, त्यानंतर काढता येईल. वास आलेला कळतो, मस्त वास येतो. मस्त वास आला की ते तयार झालं. आता दाखवते. साधारण 1 तासानंतर आम्ही हे उघडतो, 1-1.5 तासाने.
आणि त्यातली ती कणसाची पानं वर लावली होती ती काढून टाकली. कणकेचा दम लावला होता तो काढला. आणि ही अंडी काढ ना आता आधी, एक एक अंडं काढून घे, तुला एक त्याला एक, आमच्या दोघात एक.
कुठं काढू?
काट्याने ढकल ना पुढे, म्हणजे ते माग खाली चिकटलं असेल. हां, ही चिकन असलेली पुडी काढायचं काम चाललेलं आहे.
मी करू का शूटिंग?
आता हे चिकन बाहेर निघतंय हे एका ह्याच्यात, आणि बाकी काढून घाल जरा आमच्या ह्याच्यात
कुठं काढू? अजून एक पुडी दिसते याच्यात.
आहे ना चिकनचं इकडच्या बाउलमध्ये, याच्यात ते डिशमध्ये, त्याच्यात नको असलेला कचरा.
आता काय याच्यात अजून काय आहे का?
कसलं मस्त केळीच्याच दोऱ्याने बांधल्यामुळे, हे पहा हा केळीचा दोरा आहे, त्यामुळे बांधल्यामुळे अजिबात फुटलेले नाही आहेत पाकिटं, मस्त तयार झाली.
ते त्या बशीत पण आता रात्री नाही सगळं त्याच्यात गार होईल, मग खाता येईल ते.
हे केळीचाच दोर बांधल्यामुळे कसं घट्ट बांधून राहिलं पाकिट पहा चिकनचं. आता ते फोडणार.
अरे त्या बशीत घे.
हे केळं आहे, हे असं सालासकटच खायचं. या शेंगा, अंड. हे आता आम्ही किती खाल्लंय पहा, गच्च भरलं होतं इथंपर्यंत. ते आम्ही खाऊन खाऊन अक्षरशः आडवा हात मारलेला आहे. आणि त्या शेंगाची सालं केवढी जमा झाली बघा माझ्या एकटीच्या. आणि मस्तपैकी ताणून खाल्लेलं आहे. तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा आणि सांगा मला.